आखाड्यात आपण मैदान मारण्यासाठी उतरलो आहे. अभिजित पाटील. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त टेंभुर्णी येथे माढा केसरी दोन हजार चोवीस निकाली कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माढा तालुक्यातील सर्व राजकीय पक्षातील नेतेगण तसेच कुस्तीमल्ल, वस्ताद व कुस्तीप्रेमींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी अभिजित पाटील बोलताना म्हणाले की, विधानसभेच्या आखाड्यात आपण मैदान मारण्यासाठी उतरत आहोत असे स्पष्ट सांगून विरोधकांना टोला लगावलेला आहे. कधीकधी जोड नसल्यास अडवून कुस्ती मारावी लागते. कुस्ती हा बुद्धी, चातुर्य, चपळतेचा, साहसाचा खेळ आहे. आपण सर्वांचे प्रेम, आशीर्वाद असेच मिळत राहो. ज्याला जे लक्षात यायला लागले ते घ्यावं. आपण या ठिकाणी कुस्ती मैदान मारायलाच आलो आहे, असं अभिजित पाटील यांनी म्हणत माढ्यातून विधानसभा लढवणार असल्याचे संकेत दिले असल्याची कुजबूज माढा मतदारसंघामध्ये आज दिवसभर पाहायला मिळाली. यावेळी मोठ्या कुस्तीमध्ये पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान आशिष उड्डा यांची निकाली कुस्तीमध्ये पैलवान आशिष उड्डा यांनी आपली बाजी मारून मानाची गदा मिळवली. याच अनुषंगाने अभिजित पाटील यांनी माढा मतदारसंघातून गाठीभेटीवर जोर दिला असून माढा तालुक्यात कुस्तीचे मैदान भरवले तर माढा तालुक्यात विविध गावांमध्ये खेळ पैठणीचे कार्यक्रमाचे आयोजन करत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
चालू झालेली छोट्या पैलवानांच्या कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे. समोर मोळी बांधण्याचा प्रयत्न चालू आहे. संजय बाबर त्या कुस्तीसाठी सतर्क पंच आहे. बेजली मल्ल ज्ञानदेव लोखंडेचा पट्टा, खडूसचा पैलवान माळशिरस तालुक्यातलं खडूस, खडूसचा पैलवान विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. छोटे छोटे पैलवान लढायला लागलेले. यातूनच भाविकाचे भारत केसरी, हिंद केसरी, ऑलिम्पिक वीर, जकार्ता वीर तयार होणार आहे. हा पाया आहे, पण खऱ्या अर्थानं पाया हा मजबूतच असावा लागतो. पाया मजबूत असेल तर इमारती भक्कम होतात. या वयात घडायचं असतं, घडायचं हेच वय असतं. झाला संपलेल्या कुस्तीमध्ये समोर एक चाक लावण्याचा प्रयत्न चालू आहे. पंच सतर्क आहे आणि एक चाक या वयात घडायचं असतं. आता सांगितलं मग घडायचं का बिघडायचं हे पोरांनी ठरवायचं असतं. हे एकविसावे शतक ज्ञान, माहिती, विज्ञान, तंत्रज्ञानाचं युग ओळखलं जातं. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहताय. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, नक्षलवाद यासारख्या गोष्टींना आजही सामोरं जावं लागतंय. शाबास.
शाबास. काय वस्ताचं नाव घेतलं मलाच कळलं नाही.
ज्या माणसानं फक्त कुस्ती समजून घेतली ना, तर आपल्या निवे.
संपलेल्या कुस्तीमध्ये पंढरपूर वाखरीकरांनी विजयाची मोहर तुम्ही उरवली. शिवमाळी पैलवान आलेला आहे, त्याचा जोडीदार आत या ताबडतोब. जोड आले तरच आत सोडायची. आमच्याकडे शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, पाचशे रुपये इनामाच्या लिस्ट द्या. शिवमाळी आलेला आहे, त्याचा जोडीदार आत या ताबडतोब. शंभर रुपयाची चार नंबर कुस्ती आहे. हे पहा मंडपवाले, या ठिकाणी पैलवानला वरती येण्यासाठी अडचण येते, त्यामुळे इथं काहीतरी व्यवस्था करा पैलवानला वरती येण्याची. हा.